सर, सध्या कोकणामध्ये जे काय आता नवीन प्रकल्प येतात, मग त्याच्यात टायर फॅक्टरी असतील किंवा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे उत्खनन सुरू सुरू आहे. ज्या उत्खननामधले जी काही वाळूची क्रश आहे ती क्रश हवेमध्ये सोडली जाते आणि जागतिक तज्ज्ञ आहेत त्यांचं एक म्हणणं आहे का ही क्रश जर जमिनीवर पडली तर भविष्यात आपण कुठले पीक घेऊ शकणार नाही, आपली जमीन नापीक नापीक होईल. तुम्ही ह्याकडे कसं बघता?
नमस्ते, मी कृषीरत्न अनिल नारायण पाटील सांगे, तालुका वाडा, पालघर या ठिकाणी गेली पन्नास वर्ष शेती करतो आहे. आणि वाडे तालुक्याचा इतिहास बघितला तर वाडा कोलम इथूनच सुरुवात होते त्याची. आणि ते जे वातावरण होतं वाडा कोलम तयार व्हायला, त्याची चव मिळायला, ते जे वातावरण होतं ते ह्याच्या पुढे टिकेल का नाही अशी शंका याच्यामुळे वाटते की जे तालुक्यामध्ये उत्खनन चालू आहे हा एक भाग, आणि दुसरा भाग असा आहे की जे पाण्याची वणवा दरवर्षी एवढं कमी पाणी झालेलं आहे आणि झाडतोड एवढी झालेली आहे की ह्याच्यामुळं वाडे तालुक्यातलं जे पर्यावरण आहे ते ढासळत चाललं आहे, तापमान वाढत चाललं आहे. आम्ही कधी अनुभवलं नव्हतं छत्तीसच्या पुढचं तापमान, ते आता चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीसपर्यंत मे महिन्यामध्ये तापमान जात आहे. आणि अशा तापमानात ह्या शेतकऱ्यांनी शेती कशी करायची हा एक ज्वलंत प्रश्न येत्या लवकरच काही वर्षात इथे जाणवेल लोकांना. याची तीव्रता काय आहे हे शेती करत असताना आमच्या नक्की लक्षात येतं, कारण आम्ही दिवसभर शेतावर असतो, त्याच्यामुळे वातावरणात काय काय बदल होत चाललेत, धुळीचे किती मोठं साम्राज्य, किती लोट उत्खनातून निघतं आहे, मग ते मातीचं उत्खनन असेल किंवा दगडखाणींचं असेल, तर त्याच्याकडे अजिबात प्र लोकप्रतिनिधींचं शासनाचं लक्ष नाही असंच आमच्या लक्षात येतं नेहमी. आणि त्याच्यावर काहीतरी इलाज निघायला पाहिजे. अगदीच वेळ निघून गेल्यावर तुम्ही जर काय प्रयत्न करायला बघाल तर तिथे उशीर झालेला असेल असं मला वाटतं.
तर हे कुठे थांबायला पाहिजे किंवा जर आज शेतकरी जगला तर ह्या शेतकऱ्यांनी जे काही उत्पादन केलं ते आपल्याला मिळू शकतं आहे, पण उद्या शेती जर राहणार नसेल तर मग असे प्रकल्प आणून काय फायदा मग?
हे खरं आहे. आणि आम्ही नेहमी म्हणतो की तुम्हाला जर शेती करायची असेल तर पर्यावरण आणि पाणी ह्या दोन गोष्टी अतिशय आवश्यक आहे. आणि त्याचाच जर ऱ्हास होत असेल तर हे सगळं खूप कठीण होईल. आणि जर इथला शेतकरी शेती बंद केली आणि जर सगळ्या जमिनी विकल्या तर आपली इथली मूळ जी ओळ ओळख आहे शेतकऱ्यांची वाडा तालुक्यातली, ती मूळ ओळखच गायब होते की काय अशी एक भीती वाटते. आणि त्याच्यासाठी हे उत्खनन करताना काहीतरी ज्याला नियम असतील ते पाळले जातात का नाही याच्याकडे बघायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की जो पाण्याचा उपसा होतो आहे तर त्याच्यासाठी ह्या तालुक्याला पहिल्यांदी जे पिंजाळ प्रकल्पाचा जो पहिला आराखडा होता, म्हणजे मी सांगतोय तो एकोणीसशे बहात्तर साली मी स्वतः बघितलेला आहे, त्याचं आरेखन बघितलेलं आहे, प्लॅनिंग बघितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये चक्क कॅनल होते तालुक्यामध्ये सगळीकडे आणि सगळ्या गावांना ते पाणी जाणार होते. तर तो मात्र गायबच केलेला आहे. म्हणजे हे जे पाणी पिंजाळचे यायला पाहिजे तर ते याच्यापुढे कधी दिसेल का नाही ही एक शंका तर वाटतेच. पण आमचं असं म्हणणं नाही की तुम्ही हे पाणी इकडे देऊ नका, गुजरातला देऊ नका, मराठवाड्याला देऊ नका, असं म्हणणं नाही आमचं. पण आम्हाला तर आधी द्या, हे आमचं जे मूळ म्हणणं आहे. हे म्हणणं लोकप्रतिनिधींनी, शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचाच इथला शेतकरी आवडीने शेती करेल किंवा इथलं पर्यावरण टिकलं राहील, टिकून टिकून राहील.
सर, जे काय शासनाने नियमावली असेल, म्हणजे प्रदूषण महामंडळ बोर्ड असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल, ह्या घटनेकडे कुठेतरी दुर्लक्ष करायचं तुम्हाला असं वाटत नाही का?
नक्कीच वाटतंय. आता इथे मी उदाहरणासाठी सांगतो, इथे शेलट्याला एक क्रशर चालतं आहे, त्याचा अख्खं जे रॉ मटेरियल असतं त्याची जी धूळ असते, डस्ट असते, ती त्या शेजारच्या नाल्यातच सोडली जाते. आमच्या गावावरून जाणारा नाला हा दोन ते तीन महिने एवढा गढूळ असतो, एवढा गढूळ असतो, ते सगळं प्र प्रदूषण झालेलं असतं पाण्यात. अशा पाण्यामध्ये मासे जिवंत राहू शकत नाही. मानवांनी जर पाणी पिलं तर, जनावरांनी पाणी पिलं तर त्यांच्या जीवाला तो अपायकारक आहे. ह्या गोष्टी सहजपणे कशा होऊ शकतात त्याची आम्ही लेखी तक्रारसुद्धा दिलेली आहे, पण त्याची कुठेही चौकशी होत नाही किंवा चर्चा पण होत नाही, याचा आम्हाला विशेष वाटतो.
सर, जागतिक तज्ज्ञांचा असा इशारा आहे की वाडा तालुका हा सध्या कॅन्सरच्या धोक्यामध्ये आहे, कारण वाढत्या टायर कंपन्या, होणारं प्रदूषण, तर हा धोका टाळण्यासाठी आता काही प्रयत्न झाले पाहिजे.
असं आहे की तुम्हाला जर आरोग्य चांगलं पाहिजे असेल तर पाणी हे महत्त्वाचं आहे आणि ते जर दूषित झालं, खराब झालं, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचं जर पर्या पर्यावरणाचा ऱ्हास झाला तर असं दूषित पाणी पिल्यामुळं निश्चितच अनेक प्रकारचे दुर्धर आजार होऊ शकतात. आणि त्या संदर्भात जे संशोधन करणारे लोक आहेत त्यांनी तसं म्हटलंसुद्धा आहे की हे पाणी योग्य नाही आहे पिण्यासाठी. तर ह्या गोष्टीकडे निश्चितच लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं पाहिजे किंवा नागरिकांनी जर तक्रारी केल्या ग्रामपंचायतमध्ये तर त्याची तरी तक्रार चौकशी तरी झाली पाहिजे तहसीलदार ऑफिसमधून, असं आम्हाला नेहमी वाटतं. पण तसं काय केलं जात नाही किंवा मनावर घेतलं जात नाही. ह्या बाबतीत खूप शोकांतिका आहे वाडा तालुक्यामध्ये.